मित्र हो नमस्कार. माझा नांदेड लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये तुम्हा दर्शकाचे हार्दिक स्वागत. मी बबलू शेख. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि लोकप्रिय नेत्या डॉक्टर सौ मिनलताई निरंजन पाटील खतगावकर यांच्या नेतृत्वात बहुसंख्य कार्यकर्त्यांचा भाजप प्रवेश. नवीन वर्षाच्या मुहूर्तावर इकळीमोर तालुका नायगाव येथील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर आणि लोकप्रिय नेत्या डॉक्टर सौ मिनलताई खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केला. यावेळी सुधाकर पाटील मोरे, बूथप्रमुख इकळीमोर, हनुमंतराव पाटील देगावे, नागोराव पाटील मोरगे, गुलाब बाबाराव मोरे पाटील, विजय पाटील मोरे, किशनराव पाटील मोरे, शालेय शिक्षण समिती सदस्य इकळीमोर, तसेच सुरेश भद्रे ग्रामपंचायत सदस्य इकळीमोर, शिवाजी पांचाळ, संदीप मोरे यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी गुलाबराव पाटील सोमठाणकर, तालुका उपाध्यक्ष भाजप नायगाव, साईनाथ पाटील हेंडगे, सतीश हिप्परगेकर, गणेशराव पाटील ढगे, सुरेश पाटील खणगावकर, नागेश मोहिते तसेच गोविंद जाधव मांजरमकर आदी जण उपस्थित.